ॲडव्होकेट असीम सरोदे सारख्या आंबेडकरवादी वकिलाला टार्गेट करणं दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रातल्या, देशातल्या अनेक मुद्द्यांवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे एक दलित आंदोलक आहे. मॉब लिंचिंग, दलित अत्याचार, महिला अत्याचार, संविधान वाचवण्याची लढाई, आरक्षण वाचवण्याची लढाई, ओरिजिनल आंबेडकरवादी वकील आहे, अभ्यासक आहे आणि त्याला टार्गेट होतंय हे अतिशय शोकांतिका आहे. परवाच उरणच्या यशस्वी शिंदेसाठी सुद्धा त्यांनी लढा सुरू केलेला आहे. अनेक पुढारी तर त्या पीडित कुटुंबाला भेटले सुद्धा नाहीत. असीम सरोदे सारख्या वकिलाला जर आपण निराश केलं तर दलित आंदोलनाचा मोठा आवाज आपण गमावू. माझं आव्हान असेल की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असू द्या, परंतु अनेक वेळा त्यांच्या सोबत बसून आपण सर्वांनी आंदोलन आणि मुद्दे हाताळलेले आहेत. अचानक त्यांना विलन करून या ठिकाणी टार्गेट करणं चुकीचं आहे. हा दलित आंदोलक, आंबेडकरवादी आंदोलक, बाबासाहेबांचा पाईक आपण गमावू नये आणि त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना असीम सरोदेंच्या बाजूने आहे आणि लवकरच शेकडो कार्यकर्ते घेऊन संविधान रक्षक, आरक्षणवादी, रक्षणकर्ता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सच्चा आंदोलक म्हणून आम्ही मोठ्या ताकदीने त्यांचा सत्कार सुद्धा करणार आहेत.